नमस्कार मंडळी, मी संजोत स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी लंच बॉक्स. तर आज आपण बनवत आहोत आषाढी एकादशी निमित्त स्पेशल अशी झटकीपट होणारी उपवासाची थाळी. सर्वप्रथम कुकरला एक शिटी घेऊन रताळे उकडून घेतलेले आहे, त्याची सालं काढून गार होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा, तो पण थंड व्हायला ठेवून द्यायचा. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडेसे मखाणे तेल मीठ टाकून भाजून घ्यायचे. पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे, तेही एका भांड्यात काढून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यात हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि त्यामध्ये उकडलेली रताळी टाकायची. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मीठ टाकायचं, झाकण ठेवून चांगले वाफू द्यायचे. रताळे वाफत आहेत तोपर्यंत आपण भाजलेले साबुदाणे मिक्सरला बारीक करून घेऊ. साबुदाणा मिक्सरला रवेदार बारीक करून घ्यायचा. तोपर्यंत गॅसवरती मी पातेल्यामध्ये दूध आणि पाणी एकत्र करून गरम करायला ठेवलं होतं. दूध दुधाला चांगली उकळी आली की त्यामध्ये बारीक केलेला साबुदाणा, थोडीशी वेलची पूड, साखर, थोडेसे ड्रायफ्रूट घालून एक छान उकळी येऊ द्यायची. अशा प्रकारे आपली आषाढी एकादशी निमित्तची उपवासाची थाळी तयार आहे.